जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर रविवार म्हटलं की आलं ते म्हणजे इडली डोसा प्रत्येकाच्या घरोघरी बनवलं जातं संडे म्हटलं की. पण सगळे इडली डोसा तर बनवतात, पण गल्लत होते ती मात्र चटणी बनवण्यामध्ये. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की हॉटेलमध्ये जशी चटणी भेटते, जे साऊथ इंडियन स्पेशल हॉटेल्स असतात किंवा जे उडपी हॉटेल्स असतात त्यामध्ये जशी चटणी भेटते तशी घरी होत नाही, बरोबर ना? म्हणूनच आज मी तुमच्यासोबत ते उडपी हॉटेलमध्ये भेटते ना सेम तशा नारळाच्या चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात आणि सेम हॉटेलसारखी लागेल. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मिक्सरच्या भांड्यात ना हे बघा मी 1 वाटी ओला नारळ घेतलेला आहे. तर त्याच्यामधला निम्माच ॲड करणार आहे, निम्म्याची बाकी करणार आहे. म्हणजे समजा हे अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे मी, त्याच्यासोबत इथे ना 1 वाटी डाळिया टाकते, 1 वाटी भाजलेले शेंगदाणे आणि इथे 5 ते 6 हिरवी मिरची घेतली आहे मी बारीक अशी चिरून आणि त्याच्यामध्येच 1 इंच आलं घेतलेलं आहे. आपण घरी जी चटणी बनवतो ना त्याच्यामध्ये तर अद्रक टाकत नाही, पण जे रेस्टॉरंटमध्ये वगैरे चटणी बनवतात ना त्याच्यामध्ये अद्रकचा वापर करतात, त्यामुळे मी टाकलंय थोडंसं. आणि हे बघा ह्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी थोडीशी साखर, हा तुमच्या 3 बोटाच्या चिमटीत बसेल एवढीशी. आणि आता ह्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी ॲड करून छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. तर हे बघा एवढूसं मी अर्धा वाटीभर पाणी ॲड करते. जर तुम्हाला चटणी जास्त पातळ हवी असेल ना तर तुम्ही अजून पाणी ॲड करून पातळ करू शकता, पण वाटताना इतकं पाणी पुरेसं आहे. आणि एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. बऱ्याचदा आपण काय करतो, जाड पेस्ट करतो, त्यामुळे चटणीतलं पाणी वेगळं जातं आणि असं खोबरं जाड जाड राहतं, ते खायला पण चांगलं लागत नाही. सो एकदम बारीक स्मूथ पेस्ट करून घेऊया. अजून पाणी लागलं तर अजून तुम्ही ॲड करू शकता. आणि ही चटणी व्हाईट असते, त्यामुळे याच्यात कोथिंबीरीचा वापर अजिबात केला जात नाही. तर मंडळी हे बघा बघू शकता छान असं एकदम बारीक मी वाटून घेतलेलं आहे, अर्ध ते 1 वाटी पाण्याचा वापर करून. जर तुम्हाला आणखीन चटणी पातळ हवी असेल ना तुम्ही अजून जास्त पाणी ॲड करू शकता, किंवा घट्ट हवी असेल तर पाण्याचा वापर कमी करा. पण ही मीडियम कन्सिस्टन्सी एवढी बरोबर आहे डोसा इडली कशासोबतही खायला. तर चला आपली चटणी तर रेडी, आता हिला मस्त तडका मारूया. तर हे बघा तडका मारण्यासाठी ना मी एक तडका पण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ना आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. जितकी तुमची चटणी असेल ना त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. आणि हे तेल मस्त कडकडून तापू द्यायचं आहे आपल्याला. हे बघा तेल तापायला सुरुवात झालेली आहे. आता त्याच्यामध्ये ना मी इथे अर्धा चमचा मोहरी ॲड करतेय. मोहरी मस्त तडतडू द्यायची जेणेकरून आपल्या तडक्याचा ना खमंग वास येतो. हे बघा तडतडायला लागली ना की त्यामध्ये अगदी थोडंसं जिरं टाकणार आहे मी. जिरं नाही टाकलं ना तरी देखील चालेल.
हे बघा, मस्त तडतडायला लागलं की त्याच्यामध्ये आता लाल मिरची घेतलेली आहे मी बारीक अशी चिरून, कढीपत्ता आणि थोडासा हिंग ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळं असं तडतड उडतंय ना तोपर्यंत ह्याला गॅसवरच ठेवायचं. जेव्हा हा आवाज बंद होतो ना तेव्हा काढून आपल्या चटणीमध्ये ॲड करायचं आता. तर हे बघा मंडळी, छान असा चरकन चटणीला तडका बसला ना की मस्त आपल्या चटणीला चव लागते. आता काय करायचं, व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला ही सगळी चटणी. आणि आपण आता वाटताना तर कोथिंबीर टाकली ना त्यामुळे ही चटणी एकदम हॉटेलसारखी व्हाईट झाली आहे. सो आता वरून थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकायची आपल्याला, काही प्रॉब्लेम नाही, छान लागते. हे बघा, मस्त झाली एकदम. ही तुम्ही कशासोबतही डोसा, इडली, मेंदू वडा कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते राव. आणि एकदम हॉटेलमध्ये मिळते ना तशी झाली आहे, बघू शकता तुम्ही. तर घरी नक्की बनवून बघा, बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि खायला खूप छान लागते. हे बघा, बघू शकता. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.